कोळशाची वाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्याने वाहतुकीस कोंडी. क्षमतेपेक्षा जास्त कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी होऊन अपघात घडला. या अपघातात गुरुवार दिनांक दोन मे रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न वर कंझरा रोड नजीकच्या अकोला ट्रेनिंगवर घडला. या अपघातामुळे महामार्गाच्या एका बाजूने वाहतूक कोंडी झाल्याने प्रवाशांचे हाल झाले, मात्र सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. सविस्तर वृत्त असे की क्षमतेपेक्षा जास्त कोळसा वाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी बत्तीस पंचेचाळीस हा मूर्तिजापूर शहरातून अकोलाच्या दिशेने जात असताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नच्या नव्या अकोला बायपास वळणावर येऊन ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी होऊन अपघात घडला. या अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरीही ट्रक चालक किरकोळ जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. राजपथ कंपनीच्या वतीने सध्याच काही दिवसांपूर्वी नव्याने उड्डाणपूल बांधण्यात आले असून शहरातून अकोलाकरता जाणाऱ्या वळण रस्त्यावर तयार करण्यात आला असून तेथील हे वळण वाहनास पलटण्यास लहान पडत असल्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला गतिरोधक नसल्याने या ठिकाणी वाहनांचे वेग क्षमतेपेक्षा जास्त होत असल्याने सदर ठिकाणी नेहमीच अपघात होत असल्याचं तेथील नागरिकांनी बोलताना सांगितलंय. घटनेची माहिती शहर पोलीस स्टेशनला मिळता हे वृत्त तोवर मात्र पोलीस पोहोचले नाहीत. प्रतिनिधी सूर्या मराठी न्यूजसाठी ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, सिद्धार्थ तायडेसह.
या ठिकाणी हा जो वळण रस्ता आहे हा रुंद नसून हा अरुंद स्वरूपाचा आहे. यामुळे इथं अपघात होण्याची दाट शक्यता ही पहिल्यापासूनच जाणवत होती. आज पहिलाच ट्रक या ठिकाणी आता इथं या ठिकाणी पलटी झाला. बऱ्याचदा त्यांना वारंवार विनंती केली की याला रुंद करण्यात यावं, रुंद करण्यात यावं, तरी तो काही रुंद करण्यात आला नाही. या कमी टन असल्यामुळे इथं हा अपघात झाला. यापुढे पण असे होत राहील याची प्रशासनानं लगेच काळजी घेऊन हा रस्ता रुंद करून देण्यात यावा, तसेच दोन ठिकाणी यांनी गतिरोधकही सुद्धा बसवण्यात यावे अशी मी विनंती करतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.